गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा आलेही आणि आपल्या सर्वांना वेड लावून आता विसर्जनाचा दिवस आला आहे. गणपती विसर्जन करण्यापूर्वी मी सांगत आहे तुम्हाला काही उपाय. नमस्कार, मी रेखा पंडित गोसावी, अंकशास्त्रतज्ज्ञ, ज्योतिषी आणि रेकी ग्रँडमास्टर तुमच्यासाठी काही उपाय घेऊन आलेली आहे. गणेश विसर्जनाच्या वेळी हा छोटासा उपाय करा, तुमचे नशीब चमकण्याची शक्यता आहे. नक्कीच गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने हे होणार नक्कीच. गणेश चतुर्थीला बाप्पाची स्थापना झाल्यानंतर भाविक आपापल्या घरी बाप्पाची प्रतिष्ठापना करतात. कोणी 1.5 दिवस बाप्पाची स्थापना करतात, तर कोणी 3 दिवस, तर कोणी 5 दिवस. अशा वेळी तुम्हीही बाप्पाचे विसर्जन करत असाल तर ज्योतिषशास्त्रातील हे उपाय तुमचे नशीब उजळू शकतात. तुम्ही नक्की गणपती बाप्पावरती श्रद्धा ठेवून हे उपाय करा आणि याचा काय अनुभव येतो हे मला नक्की कळवा. ज्योतिषशास्त्रानुसार बाप्पाच्या प्रस्थानापूर्वी काही उपाय सांगण्यात आले आहे. हे उपाय योग्य आणि पद्धतशीरपणे केले तर बाप्पा निघताना खूप चांगली बातमी देतो. हं, एवढेच नाही तर भक्तांच्या मनोकामना पूर्ण होण्याचे आशीर्वादही मिळतात. गणेश म्हणजेच श्री गणेशाच्या कृपेने बुध ग्रहही शुभफल प्रदान करतो, कारण बुध ग्रहावर गणपती बाप्पाचे आधिपत्य आहे. या उपायांनी आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. एवढेच नव्हे तर सुख, समृद्धी, संपत्ती, उत्तम आरोग्य, सुख आणि बुद्धी प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रानुसार तुमचे कोणतेही काम पूर्ण होत नसेल, अगदी तुम्ही सतत अपयशाचा सामना करत असाल, तुम्हाला नेहमीच अपयशाचा सामना करावा लागत असेल तर काळजी करू नका. आज बाप्पाच्या प्रस्थानापूर्वी 4 नारळांचा हार घालून श्री गणेशाला अर्पण करा. हे तुमचे बिघडलेले काम पूर्ववत करतील. नक्कीच त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर 4 नारळांचा हार गणपतीला नक्की अर्पण करा. नशीब जागृती करण्यासाठी बरेच जणांना वाटतं की अरे हो, माझं नशीबच खराब आहे असं वाटतं ना. नशीब तुमच्या बाजूने नसेल आणि तुम्हाला तुमचे नशीब सुधारायचे असेल तर गजाननाचा जलाभिषेक करून त्यांना लाडू अर्पण करा किंवा मोदकही अर्पण केले तरी चालते आणि प्रार्थना करा तुम्ही प्रार्थना केल्यास नक्की काम होईल. कोणतीही समस्या असू द्या, गणपती बाप्पा नक्कीच सोडवतील. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही एखाद्या समस्येने घेरलेले असाल आणि त्यातून लवकर बाहेर पडायचे असेल तर या दिवशी गणपतीच्या रूपात हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. तसेच श्री गणेशाची प्रार्थना केल्यानेही समस्या लवकर दूर होतील. जर तुम्हाला योगायोगाने किंवा गणपती बाप्पाच्या कृपेने कुठे हत्ती दिसला तर नक्की त्याला चारा खाऊ घाला आणि बाप्पाचे आशीर्वाद घ्या. पैसे मिळवणे. जर तुम्ही आर्थिक कोंडीने त्रस्त असाल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर सकाळी लवकर उठून बाप्पाच्या प्रस्थानापूर्वी स्नान करा. गाईला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण करा. तुमची समस्या लवकरच संपेल. चपाती घ्यायची, त्याला शुद्ध तूप लावायचं आणि त्यावर गूळ ठेवायचा आणि गाईला अर्पण करायचा. बघा, प्रयोग करून बघा हा गणपती बाप्पा तुमच्या समस्या 100% सोडवणार. राग शांत करण्यासाठी तुमचा स्वभाव क्रोधित असेल किंवा प्रत्येक मुद्द्यावर राग येत असेल तर 7 दिवस श्री गणेशाला लाल रंगाची फुले अर्पण केल्याने तुमचा राग लवकर शांत होईल. हा उपाय घरातील इतर लोकांनाही सांगा ज्यांचा रागीट स्वभाव आहे, कारण गणपती बाप्पा मूलाधारावर स्थित आहे आणि मूलाधार चक्र हे अग्नीचं आहे, तिथे राग आहे. म्हणून कौटुंबिक कलह टाळण्यासाठी तुमच्या कुटुंबात सतत वाद होत असतील तर बुधवारी गणपतीची प्रतिकात्मक मूर्ती बनवून घरच्या मंदिरात स्थापित करा. अर्थात बऱ्याच जणांच्या घरात गणपतीची मूर्ती असतेच, तिची नित्यपूजा करा. यामुळे घरातील त्रास लवकर संपून दूर होतील. आनंद आणि समृद्धी. तुम्हाला तुमच्या घरात आनंद आणायचा आहे समृद्धीसाठी तर काय करायचं? घराच्या मुख्य दरवाजाजवळ गणपतीची मूर्ती स्थापित करा. त्यामुळे घरात सुख समृद्धी नांदेल. परीक्षेत यश मिळवण्यासाठी तुम्ही जर परीक्षेमध्ये वारंवार नापास होत असाल किंवा नोकरीच्या मुलाखतीत यश मिळत नसेल, म्हणजे नियमित तुम्ही इंटरव्ह्यूला जात असाल, इंटरव्ह्यू तुम्ही क्रॅक करू शकत नसाल किंवा इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही फेल होत असाल, तर आजच कच्च्या सुताला 7 गाठी बांधा. यानंतर जय गणेश कटोक्लेश, जय गणेश कटोक्लेश, जय गणेश कटोक्लेश या मंत्राचा उच्चार करताना गाठी मारायच्या आणि पर्समध्ये तो सूत ठेवा. तो सूत तुम्ही तुमच्या खिशातही ठेवू शकता, त्यामुळे तुमच्या ह्या समस्या दूर होईल. गाठीचा हा छोटासा उपाय करा, तुमचे नशीब नक्की चांगले होईल. गणेश चतुर्थीला बाप्पाची स्थापना झाल्यानंतर आपापल्या घरी बाप्पाची प्रतिष्ठापना करून कोणी 1.5 दिवसाचा गणपती बाप्पा स्थापित करतात, तर कोणी 3, कोणी 5 दिवस. अशावेळी तुम्हीही बाप्पाचे विसर्जन करत असाल तर ज्योतिषशास्त्रातील हे उपाय तुमचे नशीब नक्कीच बदलतील. तुमचे नशीब उजळू शकतात तुम्ही स्वतः गणपतीचे हे उपाय करून. तर नक्की तुम्ही हे उपाय करा. मी पंडित रेखा गोसावी एक ज्योतिषी आहे, टॅरो कार्ड रीडर आहे, रेकी ग्रँडमास्टर आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच नवीन नवीन विषयाचे व्हिडिओ मी घेऊन येत आहे. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवे आहेत तुम्ही नक्की कळवावे. कुठल्या विषयावर तुम्हाला अजून ज्ञान हवे आहे हे मला सांगा, मी तुमच्यासाठी ती माहिती घेऊन येईल. तुम्हाला टॅरो कार्डमधनं नशीब बघायचे असेल तरी सांगा. धन्यवाद.